मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील चिमुकली यज्ञावर झालेल्या अत्याचाराला न्याय मिळावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, या मागणीसाठी चाळीसगाव तालुक्यातील बहाळ गावात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. युवा सेनेचे जिल्हा संघटक सागर रमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी झाले होते. अधिकार आमचासाठी बहाळ येथून प्रतिनिधी हंसराज पगारे.
आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय. आरोपीला फाशी. आवाज येणार आहे, आवाज येणार आहे, येणार आहे.
आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, आरोपीला फाशी.
या घटनेचा आम्ही सर्व बाळकर महिला मंडळ जाहीर निषेध करतो. आरोपीला जर फाशी झाली नाही, सर्व महाराष्ट्र बंद करू, रस्त्यावर उतरू, आंदोलन करू. प्रशासनाला विनंती आहे, आरोपीला तात्काळ फाशी द्या. माझ्या या चिमुकल्या ताईला न्याय मिळायला पाहिजे. अशा लहान लहान मुली जर सुरक्षित नसतील तर प्रशासन असो, विरुद्ध असो, कोणाचाच काही जगून उपयोग नाही. सर्वांनी या महिलांवर असो, या माझ्या लहान लहान मुलींवर असो, बहिणींवर असो, असा अन्याय घडता कामा नये. झाला त्याला तिथे चिरवा. तुमचं प्रशासन, कायदा कुयदा सगळं सोडा, त्याला न्याय मुलींना जागेच मिळाला पाहिजे.
कन्या आहे तर ना हिंदू पाहिजे ना मुसलमान पाहिजे, तो हिंदू असो या मुसलमान असो, अशा जर असे अत्याचार होत असतील तर यासाठी सर्व समाजाने चूक केला पाहिजे. असं समजायचं नाही मुलगी यात मुलगा याचा आहे की त्याचा आहे. पाठीचा भाऊ जरी असेल त्याचे हातपाय तोडा, त्याला.